केक.
हा.
रंजा, काय खाणार?
आमरस पोळी.
आमरस.
हे बाकासूर निस्ता पडून राहतो, रील बघतो येऊ. आज आमरस पोळीचा बेत आहे हॉस्टेलवर, साठी तयारी करत आहे. इकडे बघा, काय म्हणणं आहे तुमचं? एकदम भारी बनवा. तर रसामध्ये टाकण्यासाठी आमच्याकडे साखर नव्हती, तर सुपर बाईक घेऊन मी निघालो साखर आणायला. तर इथून थोडं खाली खाली गेल्यानंतर DSKच्या पुढे एक शॉप आहे, एक गणपतलाल हेमाजी काय असेल ते असेल. ते तब्बल 30 रुपयाची साखर खरेदी केली मी आणि त्याच्यानंतर मग PG मेसमधून पोळ्या घेतल्या खाण्यासाठी. तर हॉस्टेलला वापस आलो आहे मी. होप आता रस तयार झाला असेल. हापूस कम गावरान आंब्याचा रस आहे, ही शेंगदाणे चटणी आहे, इकडं जवसा चटणी आहे. ते कार्यक्रम कसा एकदम ओके मध्ये झालेला आहे आता. <laughs> आता करा चालू.
काहीतरी.